हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Navodayमध्ये पुन्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत या ठिकाणी प्रश्नपत्रिका 4 नोव्हेंबर 2023. आता म्हणाल तुम्ही, सर, 4 नोव्हेंबर 2023ला कशी परीक्षा झाली? तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा होते दोन फेजमध्ये. एक जम्मू काश्मीर, उत्तरांचल प्रदेश जो असतो वरचा भाग पूर्ण, हिमाचल प्रदेश वगैरे, तो भाग एका वेळेस होतो आणि उर्वरित जो भारतवर्ष आहे त्याच्यामध्ये तो पेपर वेगळा होतो. असे दोन फेजमध्ये पेपर होतो, एक विंटर आणि एक समरमध्ये, बरोबर आहे. तर एका वर्षी दोन पेपर होतात, ठीक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता बघणार आहोत ह्या ठिकाणी आपले प्रश्न. पहिला प्रश्न आहे ह्या ठिकाणी, पहिला प्रश्न काय आहे की 5 अधिक 77/10 अधिक 7/100 अधिक 77/1000. तर ह्या पद्धतीने प्रश्न आहे. तर याला सोडवायचं कसं? पहिला जो 5 आहे, 5 ही पूर्ण संख्या आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही, 5 ही पूर्ण संख्या आहे. आता 10 आहेत, छेद किती आहे? 10. छेद 10मध्ये 1 शून्य आहे, 100ला 2 शून्य असतात आणि हजाराला असतात ह्या ठिकाणी 3 शून्य असतात. तर 1 शून्य असल्यामुळे आपण एक घरानंतर दशांश चिन्ह देणार आहोत. त्याच्यानंतर 2 शून्य असल्यामुळे ह्या ठिकाणी 2 घरानंतर ह्या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचे. 1000ला 3 शून्य असतात म्हणून 3 घरानंतर ह्या ठिकाणी काय करायचं आपल्याला दशांश चिन्हांची मांडणी करायची आहे. ओके, एवढं झाल्यानंतर याला आपण काय करायचं, उभ्या मांडणीमध्ये सुद्धा याला तुम्ही सोडवू शकता. म्हणजे 5 दशांश चिन्ह द्यायचे. ओके, याला एक सरळ रेषा ओढू शकता, म्हणजे दशांश चिन्ह ते आहेत, इकडे तिकडे होणार नाहीत ते, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आहे 0.077. ओके, मग 0.077. ओके, यांची बेरीज करून घ्या. बॅलेन्सिंगसाठी ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, 0 देऊ शकता. ओके, 7 7 7 14 4, हातच्याला 1, 7 7 14 आणि 1 15 चे 5, हातच्याला 1, 7 5 12 आणि 1 13. मग याचं उत्तर किती निघणार आहे आपला, 13.547. ओके, एवढं उत्तर आलेलं आहे. म्हणजे काय करावं लागेल आता, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी असं विचारलं आहे की याला आपण किती वेळा प्लस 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 करत राहणार आहोत. ओके, तर प्लस प्लस करायची गरज नाही, आपण तेवढ्या वेळेस त्याला गुणाकार करू. पण आता गुणाकार नेमकं कसा करणार आपण, ठीक आहे. म्हणजे ह्या ठिकाणी यांचा गुणाकार जो झालेला असेल तो असा असेल, बरोबर आहे. म्हणजे 1/6 गुणीला x असेल आणि यांचा गुणाकार तो एवढा आलेला असेल ती, ठीक आहे, असं आपण म्हणू शकतो. तर बघून घेऊ आपण, 3 1 3, 3 4 12 अधिक 2 छेद 3. ओके, ठीक आहे.
ओके, आपल्याला पाहिजे आहे एक्स. ठीक आहे, एक्स पाहिजे. यांची बेरीज किती होते? 3 अधिक 2 5, 125 छेद 3. ओके, एवढं आलं लक्षात तुमच्या. त्याच्यानंतर काय करायचं आपण की हा भाग गुणाकारामध्ये आहे, तर गुणाकाराची विरुद्ध क्रिया होते भागाकाराची. ओके, तर ह्या ठिकाणी करू आपण भाग देऊ आपण ह्या ठिकाणी 1/6. बघू येईल तर चांगली गोष्ट आहे. आता बघा ह्या ठिकाणी याला इन्व्हर्स करूया आपण. काय करू? इन्व्हर्स, म्हणजे 6 वर्तत आणि 1 राहणार आहे आपला डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे छेदामध्ये. ओके, आता 3 1 3, 3 2 6, ठीक आहे, 3 2 6, यांचा गुणाकार किती मित्रांनो ह्या ठिकाणी 125च्या दुप्पट किती होणार आहे ह्या ठिकाणी 250. तर 250 आपला उत्तर आलेला आहे. ठीक आहे, उत्तर बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय म्हटलं आपला की 7 अंकांची मोठी संख्या आणि 8 अंकांची लहान संख्या यांची आपल्याला पाहिजे आहे बेरीज. तर 7 अंकांची आपल्याला जर मोठी संख्या करायची असेल तर 7 वेळा 9 लिहायची आणि लहान संख्या तयार करत असताना आपल्याला काय करावं लागेल, ह्या ठिकाणी 8 अंकी संख्या लहान संख्या तयार करायची आहे तर 1च्या नंतर सर्व 0 देऊन द्या. ओके, 1 2 3 4 5 6 7 आणि लहान संख्या म्हटलेल्या हे झाले 7 डिजिट. ठीक आहे, 7 अंकी संख्या तयार झाली, 7 अंकी. आता आपल्याला 8 अंकी पाहिजे आहे. ओके, 8 अंकी संख्या तयार पाहिजे, 8 अंकी लहान संख्या तयार पाहिजे, म्हणजे 1 नंतर सर्वच्या सर्व जे काही येणार आहेत ते सर्व 0 लिहून घ्या आणि यांची बेरीज करा, तर तुम्हाला उत्तर सापडून जाणार आहे. ओके, हा झाला आपला उत्तर. काही कठीण आहे का? काहीच नाही आहे. चला नंतरचा प्रश्न घेऊ आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा. ह्या ठिकाणी 3 घंटा म्हणजे 3 बेल्स आहेत, ते इंटरवलनं वाजतात, क्रमशः वाजून राहिले ते 9 मिनिटं, 12 मिनिटं आणि 15 मिनिटांनी असे वाजतात, एक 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 करून. सकाळी ते 8 वाजता एकत्र वाजले, तर पुन्हा त्यांना एकत्र वाजण्यासाठी ते किती वाजता ते वाजणार आहेत त्याला, ठीक आहे, पुढचा वेळ आपल्याला काढायचा या ठिकाणी. तर मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला पुढचा वेळ काढायचा आहे आपल्याला. ओके, आणि ह्या ठिकाणी जो प्रश्न आहे तो मिनिटामध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं उत्तर मिनिटामध्ये निघणार आहे. ओके, आणि दुसरी गोष्ट, 3 घंटा जेव्हा असं विचारलेलं असते, 3 बेल्स, 3 बेल्स वगैरे आणि लाईट वगैरे सिग्नलचे, तर यांना जो असतो तो असतो आपला लसावी, त्यामध्ये आपल्याला लसावी काढावी लागते. ओके, तर आपण सर्वात प्रथम आपण याची लसावी काढून घेऊया.
9, 12, 15ची आपण लसावी काढू. ओके, 3 त्रिक 9, 3 चौ 12, 3 पाची 15. ओके, नंतर आता बघा लसावी काढत असताना कमीत कमी 2 संख्यांना भाग जाणं आवश्यक असतो. ठीक आहे, भाग गेलं नाही तर मग आपण तिथं स्टॉप करून देऊ आपण. कमीत कमी 2 संख्या पाहिजेत. आता जात नाही आहे, चला काही हरकत नाही आहे. आता यांच्या सर्वांचा गुणाकार करू आपण, म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी काय निघणार आहे, याची लसावी निघणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला LCM निघणार आहे याची. ओके, 3 गुणिला 3 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 3. ओके, 3 आहे त्या ठिकाणी 5. ओके, या दोघांचा गुणाकार करून घेऊ. 3 त्रिक 9, 4 पंचे 20. ठीक आहे, 9 दुनी 18, 9 दुनी 18 मिनिट झाले. ओके मित्रांनो, 9 दुनी 18 म्हणजे 180 मिनिटं. 180 मिनिटाला आपण काय करू, तासामध्ये कन्वर्ट करूया. चला, याची तासामध्ये जर आपल्याला कन्वर्ट करायचे असतील तर काय करणार, 180 भागीला काय करू आपण 60 करून देऊ. ठीक आहे, 0 0 गेला, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, म्हणजे किती झाले, 3 तास झाले. ओके, आपल्याला मिळाले आहेत ह्या ठिकाणी 3 तास. आता 3 तास मिळाले. सकाळी किती वाजता वाजली ती बेल, ती वाजली 8 वाजता. ओके, आता जे उत्तर आपला आलेला आहे तो आहे 3 तासानंतर ते पुन्हा एकत्र वाजणार आहेत, म्हणजे 8 9 10 11. ह्या ठिकाणी ते सकाळी 11 वाजता ह्या ठिकाणी पुन्हा एकत्र वाजणार आहेत. तर आपला उत्तर काय आहे, 11 वाजता, सकाळची 11. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न काय म्हणतोय ह्या ठिकाणी, प्रश्न म्हणतोय की सर्वात लहान मूळ संख्या, सर्वात लहान विषम मूळ संख्या, ओके, आणि 2 अंकांची सर्वात मोठी संख्या मूळ संख्या यांची बेरीज. अरे किती सोपा प्रश्न आहे हा. सर्वात लहान संख्या कोणती आहे, ती आहे 2, पण 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी 2 लिहिणार नाही आपण, तर आपण लिहू 3. ठीक आहे, 3 लिहू आपण. ओके, 3 झालं सर्वात लहान. त्याच्यानंतर लिहिलं आहे मूळ संख्या पाहिजे आपल्याला सर्वात मोठी, किती, 2 अंकी 97. ते कोणती येतो, 97 येतात, बरोबर आहे, 97 येईल. तर यांची बेरीज किती आहे म्हटलं आहे, यांची बेरीज किती आहे. ओके, ठीक आहे, 7 आणि 3 10चा 0, हातचा 1, 9 आणि 1 10, 100 आहे. आता म्हणाल सर एवढे सोपे प्रश्न का विचारतात? अरे मित्रांनो, काही सोपे असतात, काही मीडियम असतात आणि काही उच्च म्हणजे एकदम काठिण्य पातळी त्याची जास्त असते. काठिण्य पातळीवाले ते असतात 3 ते 4 प्रश्न, 2 प्रश्नसुद्धा राहू शकतात. ठीक आहे, सर्वच प्रश्न हार्ड दिले तर कोणताही विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्शन होणार नाही आहे, बरोबर आहे की नाही. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे आपला 46, कोणता पर्याय योग्य आहे? 5 मीटर 8 सेंटीमीटर बरोबर 580 सेंटीमीटर, 7 मीटर 55 सेंटीमीटर एवढं आलं त्याच्या, 2 किलोमीटर 70, 270 मीटर.
270 मीटर. ओके, ठीक आहे. 6 किलोमीटर 11 मीटर बरोबर 6011 मीटर. ओके, कोणता पर्याय हा करेक्ट आहे? ठीक आहे, करेक्ट विचारलेला आहे. तर ह्या ठिकाणी बघा, 2 किलोमीटरचे 200 मीटर होतील का? नाही, चुकीचं आहे हा. म्हणजे एकदम वाचतानाच तो एकदम खटकतो तो, नाही का? बरं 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 7 मीटर, 7 मीटरचे 7000 सेंटीमीटर, 7000 होतील का? नाही, 700 होतील ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे 7 गुणिला 100 करू की नाही आपण, 700 होणार आहेत. हा सुद्धा पर्याय चुकीचा वाटतो मला. त्याच्यानंतर 6 किलोमीटर. ओके, 6 किलोमीटर. आता ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बघा, 5 मीटरचे 500 सेंटीमीटर तर ठीक आहेत, ओके राईट. पण 8 सेंटीमीटरचे 80 सेंटीमीटर कसे होतील? हा सुद्धा चुकीचा आहे. मग कोणता आहे आपला ह्या ठिकाणी? डी. 6 किलोमीटरचे 6000 मीटर, ओके, राहू शकतात, राहू शकतात म्हणजे असतातच. 11 मीटरला 11 मीटरमध्ये गेलं, हां, yes, this is the right, D is the right, D हा योग्य उत्तर आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा, ह्या ठिकाणी काय लिहिलं आहे, चढता क्रम आपल्याला तयार करायचा आहे. संख्या आहे त्या ठिकाणी 5.50, 0.05, 0.55, 0.005, 0.0005. ओके, सर्वात लहान संख्या आपल्याला आधी लिहावं लागेल. सर्वात लहान संख्या कोणती आहे या ठिकाणी? ज्या ठिकाणी डेसिमल प्लेस जास्त असेल, पण हे नाही, कारण की ह्या ठिकाणी होल नंबर आलेला आहे 5. ओके, 5 होल नंबर आहे, हा नाही रे बाबा, इसको हात नाही लगाना. हा सुद्धा होल नंबर आहे, नाही, हा सुद्धा नाही, बरोबर नाही, कारण मोठी आहे ते. ओके, म्हणजे हा जो आहे हा 1 नंबरवर जाणार आहे. ओके, म्हणजे 1 नंबरवर काय आहे, 0.0.005. ही संख्या कशी आहे, सर्वात लहान आहे. आपल्याला असेंडिंग काढायची आहे. ओके, मग याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती आहे आपल्याला? नंबर 2 मला ही दिसतंय, ही नंबर 2मध्ये आहे मला. ओके, हे दिसतंय मला 0.05, 0.05. ओके, नंतरचा कोणता आहे ह्या ठिकाणी? 55 आहे, ह्या ठिकाणी 50 आहे. ओके, हा आहे, हा, कारण की इथे होल नंबर काय आहे, 0 आहे. ओके, तर ह्या ठिकाणी लिहू आपण 0.55. याच्यापेक्षा मोठी संख्या म्हणजे काय आहे ह्या ठिकाणी? इथं 5 आहे, हा पॉईंटच्या नंतर 5 आहे आणि इथे पॉईंटच्या नंतर 3 वेळा 0 आहेत, म्हणजे ही संख्या लहान आहे. म्हणजे ह्या ठिकाणी या संख्येपेक्षा ही संख्या मोठी आहे. ओके, आणि सर्वात मोठी संख्या मग कोणती राहणार आहे ह्या ठिकाणी? ही झाली आपली 3 नंबरवरची. ओके, ही झाली आपली 4 नंबरवर आणि हा झाला आपला 5 नंबरवर. ओके, ठीक आहे. तर 5 नंबरवर काय आहे? 5.50 50. ठीक आहे, तर आपला हा योग्य उत्तर आहे. जिथं पण असेल, एमध्ये असेल, बीमध्ये असेल, सीमध्ये असेल, डीमध्ये असेल, ज्या ठिकाणी असेल तो आपला हा उत्तर असणार आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 48, कोणता पर्याय समतुल्य म्हणजे इक्विव्हॅलंट नाही आहे? Okay, 3/5, 18/30, 20/28 and 5/7, then 6/9 and 24/25, then 9/18 and 36/72. Okay, आता ह्या ठिकाणी काय करू आपण की भाई हा जो आहे पर्याय, आता हे जे दोन्ही संख्या दिल्या आहेत सारख्या आहेत का? ओके, करून बघू आपण. साइन 3 18 6 25, साइन 3 18 6 25 30, यस, म्हणजे हा पर्याय जो आहे म्हणजे इक्विव्हॅलंट आहे. ओके, नंतर 5च्या घेऊ आपण, नाही 5च्या नाही, कसं नाही, 4 4 पंचे 20. ओके, 4 जी 4च्या फळाला घेतो ना आपल्याला, 4 पंचे 20, 4 7 28, येस, हा सुद्धा पर्याय कसा आहे म्हणजे इक्विव्हॅलंट आहे. ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे. अच्छा, 4 सकट नाही, नाही, अशी कोणतीही संख्या नाही आहे ज्या संख्येमध्ये 24 आणि 25 हे येतील, एकाच संख्येमध्ये येतील असं होऊ शकत नाही आहे. तर हा जो पर्याय आहे सी जो आहे तो इक्विव्हॅलंट नाही आहे, म्हणजे हा आपला उत्तर हा आहे, कारण 24 आणि 25 एकाच टेबलमध्ये येत नाही. ओके, तर ह्या ठिकाणी 9 चो 4 9 36, 4 9 36 आणि 18 चो 72 म्हणजे ह्या ठिकाणी येऊन राहिलेलं आहे. म्हणजे 4च्या फाळाने आपण घेतलं तर ह्या ठिकाणी 18 येतील. ठीक आहे, 4 1 4, 4 8 32. ओके, म्हणजे हे जे तीन पर्याय आहेत हे इक्विव्हॅलंट आहेत, म्हणजे हा सारखा आहे, हे दोन सारखे आहेत, हे दोन सारखे आलेत, पण हे दोन सारखे नाही आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी 49, एका कुटुंबाचे महिन्याचे खर्च आहे. या ठिकाणी स्वयंपाकासाठी एवढा आहे, शिक्षणासाठी एवढा आहे, किरकोळ इतर आहे या ठिकाणी एवढा आहे, आणि इतर म्हणजे ह्या ठिकाणी किरकोळ म्हणजे मेडिकलची मेडिकल वगैरे असेल त्याच्या औषधांचा वगैरे, आणि इतर आहे ह्या ठिकाणी चला येण्या जाण्याचा खर्च राहू शकतो, आणखी इतर खर्च राहू शकतात. तर ह्या ठिकाणी विचारलेलं आहे की जवळचा सहस्त्र जो आहे नियरेस्ट 1000 त्याच्यामध्ये आपल्याला त्याला कंप्लीट करायचे, टोटल त्याची लावायची आहे. ओके, काही खूप असा प्रश्न कठीण आहे का? नाही आहे. त्याची सर्वांची ॲडिशन आपण करून घेऊया. ओके, सर्वांची ॲडिशन करून घेऊ, म्हणजे 9378 अधिक 3780 अधिक 2817 अधिक 4388. ओके, सर्वांची या ठिकाणी टोटल लावून घेऊ आपण. 8 आणि 8 16, ठीक आहे, 7 3 21 22 23 3, हा 4 2. ओके, ठीक आहे, 8 9 10 10 म्हणजे ह्या ठिकाणी हे सुद्धा 8च आहेत. ह्या ठिकाणी 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 24 25 26 6, 4 2. ओके, ठीक आहे, कारण 7 आणि 1 8 होतात, बरोबर आहे. 8 3 24 नाही, 25 26चे 6चे 2. ठीक आहे. 7 अधिक 3 10 आणि 8 अधिक 2 10, 10 10 20, 21 22 23चे 3, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 11 12 13 14 15 16 17 18 19. ओके, तर ह्या ठिकाणी विचारलं आहे की जवळच्या तो हजारामध्ये करायचा आपल्याला. तर ह्या ठिकाणी राऊंडअप जेव्हा करू आपण हजारामध्ये, ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे की 19,363. तर ह्या ठिकाणी होईल फक्त ह्या ठिकाणी 19,000 होईल. एवढं ह्या ठिकाणी याचा उत्तर असणार आहे. किती? 19,000 ह्या ठिकाणी योग्य उत्तर आहे. का बरं 19,000, 20,000 का बरं नाही लिहिले? समजा ह्या ठिकाणी 19,563 जर राहिले असते तर मग याच्या जवळच्या हजार राहिला असता हा 20,000. ओके, पण अशी कंडिशन ह्या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी 500 जर वर असते, 500 असते तरी मी लिहिलेलं असतं या ठिकाणी 20,000 लिहिलं असता, पण तशी कंडिशन नाही आहे. 300 आहे, 500च्या खाली आहे, बरोबर आहे. म्हणजे हा होईल 19,000. चला नंतरचा आपण प्रश्न घेऊया. एक दुकानदार आहे, त्या दुकानदार काय करतो, लिंब खरेदी करतो आणि खरेदी कसा करतो, 5 लिंब 7 रुपयाला खरेदी करतो आणि 2 लिंब तो खरेदी करतो आणि विकतो कसा, तर 2 लिंब विकतो तो 3 रुपये 50 पैशाला. म्हणजे ही झाली त्याची कॉस्ट प्राईस आणि ही झाली त्याची सेलिंग प्राईस. ओके, ही झाली त्याची सेलिंग प्राईस झाली. ओके, आलं लक्षात? दोन गोष्टी आहेत ह्या ठिकाणी, ठीक आहे. पण लिंब सारखे नाही आहेत मित्रांनो, लिंबांची संख्या सारखी नाही आहे. कोणी 5 लिंबू आणून 2 लिंबू कसं विकणार आहे, नाही, त्याचा तो रेट आहे. ओके, या व्यवहारात त्याला नफा झाला की तोटा झाला हे आपल्याला शोधायचं आहे. तर ह्या ठिकाणी सर्वात सोपी पद्धत जेव्हा आपल्याला सोडवायची असते त्यांची वस्तूंची संख्या आपल्याला सारखी करायची असते. चला वस्तूंची संख्या आपण सारखी करू. या ठिकाणी 2 पार्ट करू आपण ह्या ठिकाणी. एक म्हणजे खरेदी किंमत, ठीक आहे, कॉस्ट प्राईस. दुसरा ह्या ठिकाणी मांडू आपण विक्री किंमत, विक्री किंमत ह्या ठिकाणी लिहू आपण सेलिंग प्राईस. ओके, आता एक काम करू आपण, लिंब ह्या ठिकाणी ठेवू, लिंब ठेवू आपण लेमन आणि ह्या ठिकाणी ठेवू रुपीज. इकडे पण तसंच ठेवू आपण, लिंब ठेवू आपण ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी ठेवू, इकडे ठेवू त्याच्या रुपीज. ओके, पहिल्या व्यवहारात काय झालं की 5 लिंब आणले त्यांनी 7 रुपयाला आणि 2 लिंब विकले त्यांनी 3 रुपये 50 पैशाला. ओके, तर मित्रांनो एक काम करू आपण ह्या ठिकाणी, त्याची संख्या जी आहे लिंबांची संख्या ती आपण सारखी करणार आहोत. ओके, लिंबांची संख्या आपल्याला सारखी पाहिजे आहे. तर एक काम करू आपण, हे जे 5 आहेत त्या 5ने 2ला गुणाकार करा. ओके, आणि हे जे 2 आहेत या 5ला 2 गुणाकार करायचा. ओके, एवढं केल्यानंतर काय करायचं, सोडायचं नाही, हेच जे 2 जे आहेत ह्या 2नी आपल्याला काय करायचे आहेत, ह्या 7ला गुणाकार करायचे आहेत. या 5नी काय करायचं आपल्याला, हे जे 5 आहेत यांनी इथं गुणाकार करायचा आहे. ओके, एवढं काम पुन्हा तुम्हाला करावं लागेल. ओके, म्हणजे हे झाले 10 लिंब 10 लिंब 14 रुपयाला त्याने खरेदी केले आणि 10 लिंब विकले त्याने. किती रुपयाला विकले? 0 5 5 25चे 5, हातचे आले 2, 5 3 15 16 17. त्यांनी 17 रुपयाला विकले, 17 रुपये 50 पैशाला. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काय दिसून राहिलं आहे की नफा दिसत आहे. काय दिसते? नफा. म्हणजे 17 रुपये जास्त आहेत, 14 रुपये कमी आहेत. आता एक काम करू आपण, ह्या ठिकाणी 17 रुपये 30 पैसे, 17 रुपये 50 पैसे, 17 रुपये 50 पैशामधून काय करू आपण, 14 रुपये कमी करणार आहोत. ओके, कमी केलं आपण 0 5, ठीक आहे, 14 15 16 17, 3 राहिलेत. तर 3 रुपये 50 पैशाच्या ह्या ठिकाणी त्याला फायदा झालेला आहे. त्या व्यवहारात त्याला 100 लिंबू विकायचे आहेत. किती विकायचे आहेत? 100 लिंब विकायचे आहेत त्याला. 100 लिंब ह्या ठिकाणी त्याला विकायचे आहेत, विकायचे आहेत, 100 लिंब विकायचे आहेत. या ठिकाणी लिहू आपण की 10 लिंबावर त्याला मिळाले 3 रुपये 50 पैसे. ओके, 10 लिंबावर त्याला प्रॉफिट मिळालेला आहे, 3 रुपये 50 पैशाचा ह्या ठिकाणी नफा झाला. ओके, पण आपल्याकडे 100 आहेत, 100 लिंबावर त्याला किती रुपये प्रॉफिट होणार आहे असं आपल्याला पाहिजे होतं. हा, तर ठीक आहे, काय हरकत नाही. 3.3 रुपये 50 पैसे गुणिला 100 करून घेऊया आणि नंतर आपण इथं 10ने आपण भाग देऊया. ठीक आहे, 0 0 गेला या ठिकाणी 3 पॉईंट, आता 3 पॉईंट नाही लिहायचे, 5 0 1 0 डेसिमल या ठिकाणी 2 घरानंतर, म्हणजे 35 रुपये. किती रुपये आला? 35 रुपयाचा त्याला काय झाला आहे? नफा झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच थांबवित आहोत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स जरूर करावे. पुढील तासिकेमध्ये आपण जरूर भेटणार आहोत नवीन प्रश्नासह याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत good bye and take care. आपला अभ्यास सुरू ठेवा.